हॅलो आई, बोल ग.
काय मनीषा, एवढी कामात राहतं काय? एवढे कामं करून राहिली का तू? फोनही उचलत नाही. किती 10 वेळा तुले म्या काल केला, 10 वेळा फोन केला म्या तुले, रिंग जाय टिरिंग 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 टिरिंग, आणि फोनच नाही उचलली. कुठं गेलती का? एवढी कामात होती?
अगं आई ऐक ना, तू कामात वगैरे काही नाही, मी दवाखान्यात गेले होते आज आणि फोन घरी होता ना, म्हणून वाजत राहिला असणार. हो, हे माझी सासू आणि मी तिघ जण गेलो होतो, त्यामुळे मग फोन काही मी नेला नव्हता सोबत. म्हटलं माझ्या फोनची काय गरज म्हटलं म्हणून.
असं असं आज दवाखान्यात, आज कायले दवाखान्यात? आता लागला काय नववा महिना?
नाही ना गं आई, नवा महिना लागायचाच आहे ना. आता 28 तारखेपासून नवा महिना लागतो. 8वा महिना पूर्ण होऊन 28 29 तारखेपासून नवा महिना लागतो मला. तर तू 29 तारखेला ये मला घ्यायला, ठीक आहे?
हो बाई, त्याच्यासाठीच मी ना तुले फोन केला. कमी कधी येऊ तुले घेवाले? आता लवकरात लवकर येतो म्हटलं, नाही तर तिथंच डिलिव्हरी होऊन जाईन तर अजून वाखा होईन. तो सासू म्हणून का जाणून बुजूनच नाही येईन नेलं बापा, असंही होईन. तर म्हणून विचारतो तुले फोन करू करू, लागला काय महिना नववा, लागला काय नववा महिना?
हो ना आई, लागते ना आता नवा महिना 29 तारखेपासून लागते. आणि नवा महिना लागल्यानंतर काय होऊन जाते का?
काही भरोसा नाही बाई मनीषा, भरोसा नाही आता आखरी महिन्यात भरोसा नाही. हा नवा महिन्याची सावली घेतली का होते कोणी कोणी, म्हणून मला भेव लागून राहिला. तर 7व्या महिन्यातच आणून घेतलं असतं ना तर बरं राहिलं असतं, टेन्शन नाही राहिलं असतं एवढं.
काय नव्हत ग आई, एवढं टेन्शन नको घेऊ तू. आणि इथे पण झाली तर काय प्रॉब्लेम. आणि मग डिलिव्हरी झाल्यानंतर तू चाललो जाऊ आपण, येऊन जाशील मग चाललो जाऊ.
नाही नाही, तसं गिसं नाही, मी येतो, मी 28 तारखेले रात्रीच येतो तिथं. हो, आणि दुसऱ्या दिवशी नवा महिना जसा लागला ना तशी मी इकडे घेऊन येतो तुले. लागन तर स्पेशल गाडी करून आणतो, पण तुले डिलिव्हरी तिथं नाही होऊ देत मी. तुझी डिलिव्हरी मी माझ घरी करतो मनीषा, आणतो मी तुले बरोबर. हो
बरं तसं कर आई, मग तू 28 तारखेला येऊन जाय तू आणि 29 ला आपण चाललो जाऊ.
हो ना. आणि काय म्हणे दवाखान्यात गेलती तू आज? काय सांगितलं दवाखान्यात? काय म्हणे आखरी महिन्यात तर काही दवाखान्यात नाही जात व, काऊन गेली होती? चेकअप फेकअप काही नाही करत असते आखरी महिन्यामध्ये?
आज सोनोग्राफी करायला बोलावलं होतं आई, म्हणून गेलो होतो. पण ना आई कामच नाही झालं, ते डॉक्टर होतीच नाही, ते डॉक्टरच नव्हते ज्यांच्यापाशी माझं चेकअप होते ना, ते डॉक्टरच नव्हते. तर उद्या पुन्हा जावं लागणार.
हा, असंही राहते काय? मग दिवस पाहून जाते ना बरोबर, कधी राहते कधी नाही राहत. हा, असं धक्क खाणं बरोबर लागते काय? जवायाच्या बी काम पडत असन ड्युटीवर जाते तर.
हो ना आई, आता मग काय तर मग माझी सासू एकटी नाही जमत, माझ्या सासू कोणी एकटी कोण, म्हणून यांना यावंच लागते. तर मग डॉक्टर नव्हते तर मग हे ड्युटीवर चालले गेले, आम्हाला सोडून दिला नाही. आता उद्या अजून जाऊ आम्ही.
बरं बापा ठीक आहे, जाय. हां, चांगली राय, खाय पे. हां बस ठेवतो. हां
हो आई ठेवून. बाबा कुठे गेले? जेवले का झोपले काय?
येवाचेच आहे हो ते, बाहेरून येवाचेच आहे म्हणून तर बसली होती. बसल्या बसल्या चाल म्हटलं तुलेच फोन लावतो, लावतो तू उचलत नव्हती.
ठीक आहे आई मग.
हो चल ठेव. अशी बसली बसली नको राहत जाऊ ना मनीषा, दवाखान्यातून आलो झाला अर्धा घंटा बसलीच आहे.
काय करू आई मग मी बसू नाही तर आता माझ्यानं काम तर होत नाही. तर मग आणि आल्याबरोबर आईचा फोन आला तर बोलत बसले आईसोबत, माझ्या आईचा फोन तर बोलत बसले म्हणून बसले.
असं असं तू आईचा फोन आलता का? काय म्हणे? हं?
घ्यायला येतो म्हणे की 9वा महिना कधी लागला तर सांग मला, मी घ्यायला येतो अशीच म्हणत होते.
असं असं नववा महिना लागल्यावर येते का घेवाले? हो 8व्या महिन्यात तर जाऊ नाही येत. हां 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 मग कधी येऊन राहिली मग तू आई?
तर मी आईला म्हटलं की 28ला 8वा संपते म्हटलं आणि 29ला सुरू होते म्हटलं 9वा, तर तू 28ला येतो म्हणे. मग माझी आई 28ला येते आणि मग 29ला आम्ही निघून जाऊ इथून.
हो हो जमते ना, नववा महिना लागल्यावरच होते काय लेकरू एकदम. जराशे 2-4 दिवस समोरही जाते, होते जाणं तुझ्या तिथं. आणि जराशी हिंडत घुमत जाय बापा, आल्याबरोबर बसली थपकन बसली थपकन. हं?
मग काय करू मी बसू नाही तर. आणि उद्या जायचं ना मग, उद्या आज नाही भेटले डॉक्टर तर उद्या चाललो जाऊ मग डॉक्टरपाशी, ठीक आहे.
आता मी कशी म्हणतो बाई मनीषा, आता अखरीचा महिना होय, आता काही दवाई गोळ्या खावाची गरज नाही आणि दवाखान्याची बी गरज नाही आता. आता राहू दे, आता आज गेलो नाही भेटली डॉक्टर येईन, आता राहू दे, आता नाही जाऊ, आता चालन आता.
नाही नाही असं नाही, त्यांनी सांगितलं ना, त्यांनी दिली होती ना तारीख तपासणीची, तर मग जावंच लागेल. नाही नाही असं नाही चालणार.
काही गरज नाही, नाही गेलं तर चालते. आता काही तसं तुले असं काही वाटते का तुले? तसं तू टणकच चांगलंच वाटते ना तुले, स्वस्थ जेवण खावण नाही करतो चांगले, फक्त कामच नाही करत.
हो चांगलं तर वाटते, तसं काही प्रॉब्लेम वाटत नाही मला, पण माझ्याकडनं आता ते थोडं वजन काम नाही होत आणि झाडू झाडू पण लावणं होत नाही माझ्याकडून, म्हणून मी करत नाही, नाहीतर तसं तर ठीक आहे ना.
हो राहू दे मग, काही गरज नाही जावाची, चाल नाही जाऊ मग.
नाही नाही नाही, त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं ना आता जायचं जायचं म्हणजे जायचं. एक वेळा काय तपासणी करते ते, सोनोग्राफी करते, सोनोग्राफीत शेवटच्या वेळेस काय प्रॉब्लेम असं काहीतरी त्यांना माहीत असणार, त्यांचं ते माहीत. आता जाऊ आपण, उद्या जाऊ आपण, ते नाही सोडायचं.
बरं बाबा, आताचा जमाना शिकल्या सवरल्या. आणि पहिले तर काय व, पहिले पहिल्या महिन्यापासून राहिलं कुठं निघलं कुठं दिशे नाही, हा ना, लेकरं कसे मोठे होऊन जाय समजे नाही. आता तर बस बापा राहिलं तेव्हापासून दवाखाना दवाखाना जो जो बाबांनी घेऊन बसता काहीतरी.
तेव्हाच आताच खूप फरक पडते आई, तेव्हा वेगळं होतं, आता वेगळं आहे, आता पूर्ण बदललेलं आहे, पूर्ण पूर्ण बदललेलं आहे. म्हणून थोडं पहिले पहिले काळजी घ्यावी लागते, घ्यावी लागते.
जाऊ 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 बापा, उद्या चाललो जाऊ. त्या मनातली शंका तर निघत नाही तर म्हणशील का मा सासून नेलं नाही पैशाले पाहिजे, माझी सासू पैसे घेशे नाही तर मा पोरगच लावते पैसे, मी कुठं लावतो, तोच लावते, त्याचेच पैसे लागते. तर मला काय संगच यावं लागते फक्त. आणि चाललो जाऊ उद्या, जराशी हिंड घुम आता, जाय उठ, बसली आहे कवाची.
हो हो जाते फिरते.
28 तारखेला चाललीच जातो, काही हो. 28 तारखेला जातो आणि 29ले तिले घेऊनच येतो. फालतू तिथं होऊन जाईन, एक दोन दिवस जास्त होऊन जाईन तर तिथंच डिलेवरी होऊन जाईन त्याची. मग तर माहीत आहे तिची सासू आणि जवाई कसे आहे तर बोलाले तिखटवानाचे. जवयाचा लागते मग पोंगा, इथंच काऊन केलं आणि तिथंच काऊन केलं, तुम्हाला करायच्याच नव्हतं न घेवाच्याच नव्हतं न ढमकं नाहीच का, असा लागते पोंगा.
कमला, काऊन व काय झालं? एकटी एकटी बडबड करून राहिली.
अमाय, आले का तुम्ही? काही आले व? लय उशीर लावला. कैची वाट पाहून राहिली जेवासाठी मी तुमची.
5 मिनिट झाले येऊन भाऊ इथं, तुझ्या ध्यानच नाही. काय काय बडबड करून राहिली इथं? काऊन काय झालं? कोणी काही बोललं का तुले? हं? कोणी काही भांडण झालं का तुझं लोकांसंग? तर घरामध्ये बडबड करून राहिली, मानसिक स्थिती खराब झाल्यावानी. हा, काही प्रॉब्लेम असन, काही टेन्शन असन मला सांग. तुझे आई बाबा, तुझ्या भाऊ सगळे बरोबर आहे? तिकडलं काही टेन्शन असन मला सांग. अशी मनातल्या मनात मनातल्या मनात ठेवू नको. तुझ्या म्हणून तुले खाईन, पागल होऊन जाशील. मला सांग, काय परेशानी आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय दुःख आहे?
बस किती बापरे, <laughs> एवढा प्रॉब्लेम नाही आहे मला, काही टेन्शन नाही न काही नाही. आपलं मनीषाचंच होतं थोडंसं. फोन केला होता तिले, तर काही लागते म्हटलं नवा महिना, तर आई म्हणे 29ले सुरू होते म्हणे, तर आणायचं आहे ना तिले डिलिव्हरीले का नाही? तुम्ही तर काही बोलतच नाही, काही म्हणतच नाही, काही गोष्टही काढत नाही.
आणायचं आहे ना, आणायचं आहे ना. तर मग आता काय रोजच गोष्ट काढू काय? काही काही आणतो तर मग आताच चाल, आजच घेऊन येऊ.
नाही, आज नाही, आता न आठवा सुरू आहे ना तिले, आठव्या महिन्यात हिंडा नाही लागत इकडे तिकडे, कोणाच्या घरी नाही जावं लागत आठव्या महिन्यात असं म्हणते म्हणून. तर आठवा महिना संपला का नवव्या महिन्याची सावली लागली का तिले घेऊन येतो. तर 28 तारखेले संध्याकाळी चाललो जाऊ आपण आणि दिवस निघालाच 29ले का इकडे घेऊन येऊ, मग काही टेन्शन नाही. तोच विचार करून राहिली होती का बाई तोपर्यंत झालं नाही पाहिजे बापा, नाही तर बस. आणि मग येईन बाई ना जवाई तर माहीत आहे कसे बोलाले आहे कडचड.
जाऊ दे, टेन्शन नको घेऊ एवढं. झाली काय नाही झाली काय ते तुझ्या हातात ना त्याच्या हातात नाही आहे, कोणाच्या हातात नाही ते. काही मला का बरोबर येतेच तो. हो, चाल आता भूक लागली, वाढ. तू जेवाची तसं ना, वाढ मग दोघांचं जेवून घेऊ.
नाही नाही, मला काही भूक नाही, तुम्ही जेवा, वाढून देतो मी. मी नंतर भूक लागन तेव्हा जेवून घेईन.
चाल वाढ मग.
अमाय, हे कसं बांधलं हो शांताबाई आज तू ना? हे कशीची कशीच दिसून राहिली तू तर. हा, हे काय लावलं बाबा केसाले? <laughs> हा, ते नाही समजत का व गंगा तुले? दिसून नाही राहिलं का? वास नाही येऊन राहिला तुले? सरसोचं तेल लावलं ना. हा, आता उद्या केस धुवून घेईन मस्त, म्हणून एक चिपकले ते सगळे केस चिप चिप, म्हणून तुले वाटून राहिलं तसं.
हो बाई, खरंच टोपरं घातल्यावानीच वाटून राहिलं हो शांताबाई, असं वाटते का तुनं टोपरंच घातली काय?
नाही काय गडे विमलाताई, अजबच दिसून राहिलं है ना?
हो ना.
चालली जाऊ का मग? तुम्हाला अजब दिसून राहिलं तर चालली जातो मी. अमाय बस ना हो, बस ना, कुठं चालली जातो कायले तरी. दिसून राहिलं अजब म्हणून म्हटलं तुला, तेवढीशात राग आला काय? नाही नाही बापा, राग मला राग येतच नाही. राग नावाचा शब्द मा डिक्शनरी मध्ये आहेच नाही. <laughs> विमला ताई, कमला यवतमाळला गेली होती वाटते काल का परवा कधी होय तर नाही माहीत पडलं बा मुले असं तात्काळ यवतमाळला गेली होती सकाळी उठूनच. काय मनीषाचं काहीतरी भिनकलं होतं वाटते काहीतरी तर. हा
अमाय काय बोलतो व, मले तर नाही माहीत व. आणि आता काय डिलिव्हरीच्या टायमात काय भिनकन गेली असन अशीच भेटाले, नाही तर आणायला गेली असन.
तर मग आणलं तर नाही ना, खालीच तर आले दोघे जण गेलते ना, दोघे जण गेले आणि खालीच तर आले, तिले तर आणलं नाही. कायले गेलते आणि कायले नाही तर तवाची भेटही नाही झाली बापा. असन कोणी काम म्हणून गेली असन.
कोण व शांताबाई, कोण कुठं गेली?
तू कुठं गेली होती? आ कुठं गेली होती असा विचार करून राहिलो आम्ही. तर मी म्हणतो का असन कोणी काम गेली असन कुठं अशी म्हणून राहिले. कुठं गेलती बापा आजकाल तर काही सांगतही नाही तू तर. हा आणि झाली का मनीषाची डिलिव्हरी? आला बाबू का बाई?
वाचीच आहे डिलिव्हरी, आता होईन पुढच्या हप्त्यात होऊन जाते, पुढच्या पुढच्या महिन्यात होतेच.
हो तर तारीख दिली असन ना मग डॉक्टरनं? काय तारीख दिली, किती दिली?
तारीख माहीत नाही गड्या, तसं तेवढं सांगितलं नाही मनीषानं. अशी म्हणे का 28ले भरते म्हणे, 8वा पुरा होते म्हणे 28ले, 29 पासून 9वा सुरू होते अशी म्हणे. पण तारीख गिरीक तेवढं नाही विचारलं बापा म्या खोल घरानं.
मग तिथंच काय डिलिव्हरी मग सासूच्या यवतमाळलेच?
नाही हो आनंद ना, इथंच करतो ना बापा डिलिव्हरी, पहिली डिलिव्हरी इथंच करतो. कायले फालतूचे जीवनाचे बोल बसून जाईन. तिची सासून तिचा आपला जवळ तर माहीत आहे कसं आहे बोलाले, घेऊन येईन ना, इथंच करतो डिलिव्हरी बापा.
काही आणतो तर मग? हा तू 7व्या महिन्यातच घेऊन यायला पाहिजे होतं. हा पहिलं पहिलं काही सांगता येत नाही, तर 9व्या महिन्याची सावली लागल्याबरोबरही होते कोणी. काही आणतो बापा?
हो तेच तर जीव खालतं वरतं खालतं वरतं होऊन राहिला ना माया. हा काही आणतो न काही नाही असं वाटून राहिलं. तर रोज फोन करतो तिले, तर आता 29ले घेऊन येतो, घेऊनच येतो 29ले. त्याच दिवशी झाली तर काही फरक नाही पडत डिलिव्हरी, पण घेऊनच येतो मी 29ले.
हो बाई घेऊनच ये, पहिली डिलिव्हरी तशी पोरीची मायबापाच्या घरीच राहते म्हणते, तर घेऊनच ये बापा, नाही तर बस अजून तिची सासू बोलायला बसन.
हो ना तेच तर भेव आहे.
मग आता 2-3 दिवसा पहिले कुठं यवतमाळलाच गेलती तू? तर कायला गेलती तर मग?
अमाय काय सांगू बाई तुम्हाला, भिनकलं होतं थोडंसं थोडंसं जवायचं न तिचं मनीषाचं काही झालं होतं, तर मनीषानं रात्रीच फोन केला मले, रात्रीच फोन केला आणि बोलावलं, ये आई बाबा या, मी राहत नाही आता इथं, असं तसं. तर सकाळी उठून गेलो बापा.
अ माय बाई, काय भिनकलं होतं बापा आता आखरी महिन्यात? हा, डिलिव्हरीच्या टायमात मारलं गिरलं होतं काय?
हो, एक झापड मारली होती मनीषाले, तर म्हणून तिले का जवळ आले नव्हते वाटते, कोण्या दोस्तासंग गेले होते, तर ही टर टर बोलायला लागली हे त्या दोस्ताच्या समोर. जवळानं त्याच्या समोरच देऊन दिली झापड तिच्यावर, तर तिले आला राग, तिचा आत्मसन्मान दुखावल्या गेला, तर म्हणून ते राहतच नाही म्हणे आता, मला झापडच काऊन मारली, राहतच नाही म्हणे. तर आम्ही गेलो जवळाली बोललो, तिले समजावलं, जवयानं बी माफी मागितली, पाय धरून माफी मागितली तिची, याच्या बाद असं नाही करन म्हणून.
हा हा हा, म्हणूनच तर म्हटलं आता कमला गेली, पोरीले आणलं नाही, कायले गेली होती कडे म्हटलं मग आता.
नाही नाही, बिनकारण आपण जातही नाही, तिनं बोलावलं होतं म्हणून गेलती, आता तिला आणायला जाईन आता डायरेक्ट.
अरे आई, अरे मनीषा, चला लवकर चला, मग ड्युटीवर बी जावायचं आहे मले. मनीषा, आई, चला न बा लवकर, चला लवकर, इथं घरीच वेळ होऊन जाईन, मग डॉक्टरीन येते ना, मग चालली जाते, मग आपण म्हणतो काय आलीच नाही मग डॉक्टरीन. चला लवकर, मग भीड होते तिथं.
हो चाल रे बा अर्जुन, चाल आली मी. मनीषा येवाचीच आहे का, कुठं आहे तर काय करते ते?
झालं काय आई तुझे? झालं, आता तिच्या बाकी आहे. अरे मनीषा चाल लवकर, झालंच नाही काय, काय करून राहिली तो? झालं? अजून बाकी आहे काही? अजून काही बाकी असन तर करून घे, मी बसला राहतो, उभा राहतो मी इथं. ड्युटीवर जावाचे आहे मले मनीषा, म्हणून मी काही करून राहिलो. मग तिथं गर्दी बी होते काउंटरवर, मग मॅडम बी चालली जाईन. चालत नाही तू लवकर, काही नाही घरून. कालही तसंच केलं तू ना, लवकर घरून निघाली नाही.
हो चला ना चला, आता झालं ना माझं, चला. कपडे वाढत होते ते काढून घडी काढून ठेवले, त्यामुळे उशीर झाला. चला ना चला.
हो चाल आता लवकर लवकर चाल.
काऊन बाई मनीषा, तब्येत नाही बरी वाटून राहिली काय? दम टाकत टाकत बोलून राहिली म्हणून म्हणतो बा.
नाही नाही आई, बरी आहे तब्येत, बरोबरच लागते मला, पण आता कपडे टाकले ना वाढू तिकडे, त्यामुळे दम भरला, लवकरच दम भरतो, म्हणून तर मला करायला इच्छा नाही होत ना. तुम्ही म्हणता की कर कर, म्हणून मी करते. तर काही नाही, तशी तब्येत ठीक आहे, चांगलं आहे.
चाला आता, कायले तिथं उभ्या राहिल्या, चाला लवकर.
हो रे अर्जुन, आण ऑटो आण बरं, जरासा समोर आण ऑटो बरं.
आला आला ऑटो आला, ये लवकर चाला.
चाल. तू म्हणतेस की 29ला तुला नवा महिना सुरू होते आणि मी डिलिव्हरीची तारीख किती दिली तुला? किती दिली?
10 तारीख दिली मॅडम तुम्ही फाईलमध्ये डिलिव्हरीची तारीख.
हो हो बरोबर बरोबर, 10 तारखेला डिलिव्हरी निश्चित, म्हणजे अंदाज अंदाज सांगितला मी 10 तारखेला, नंतरही होऊ शकते आणि अगोदरही होऊ शकते. तर त्या अगोदर एक वेळा सोनोग्राफी आपण करून घेऊ की बाळाची पोझिशन वगैरे सगळं बरोबर आहे की नाही.
नाहीतर मग आपण तसं मग आपण व्यवस्था करू शकतो तशी, नाही का? यासाठी थोडी सोनोग्राफी आपण करून टाकू. ये शेवटची लास्टची सोनोग्राफी आपण करून टाकू आज.
हो मॅडम, करा ना, ठीक आहे.
तुमचं काय म्हणणं आहे मिस्टर अर्जुन, करायची की नाही करायची सोनोग्राफी? नाहीतर काही काही पेशंट म्हणतात की आता शेवटचा टाईम आहे, काय सोनोग्राफीची गरज आहे, असं तसं खूप बोलणं ऐकावं लागतं आम्हाला, म्हणून पेशंटला विचारून घेणं गरजेचं. तुम्ही सांगा, करायची की नाही करायची? माझ्या मते तर केलीच पाहिजे, छान आहे, पोझिशन वगैरे कळते.
मॅडम, हे पहा, तुम्ही डॉक्टर आहे, आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला समजते. काही राहते काही अतिशाईने, आम्ही त्यातले नाही आहो. तर तुम्हाला जसं वाटते जसं वाटते तसं तुम्ही करा. सोनोग्राफी करायच्या जरुरी आहे तर तुम्ही करा, आम्ही मना नाही करत. पैशाची फिकर नको करा, जेवढे पैसे लागते तेवढे आम्ही देवाले तयार आहोत. पण फक्त आपल्याला ट्रीटमेंट चांगलं पाहिजे बस, दुसरं काही नाही. जच्चा बच्चा ठीक पाहिजे, आई मूल ठीक पाहिजे, एकदम तंदुरुस्त.
नाही नाही, तशी फिकरच करू नका तुम्ही, एकदम तंदुरुस्तच आहे बाळ आपलं, तंदुरुस्त आहे. आणि आई तर बघत दिसतेच तंदुरुस्त आहे, आई पण तंदुरुस्त आहे. पण एक शेवटची शंका आहे मला, म्हणून करून टाका म्हटलं. दवाई बी द्यान काय मग आता? आता दवाईची गरज नाही म्हणलं मी, अशी म्हणतो बा. हो मावशीबाई, बरोबर आहे तुमचं. दवाई म्हणजे दवाई, कॅल्शियम, विटामिन ही दवाई तर खावीच लागणार आहे ना. आणि खाणं पिणं तर आहेच आपल्या ताईचं चांगलं, काही त्याच्यात काही शंकाच नाही. तर आता दवा तर नाही देणार मी काहीच, पण सोनोग्राफी करून घेऊ. ठीक आहे मग करून घ्या, काही करता तर मग आताच करायची आहे, करून घेऊ. चला ताई त्या.